थांबा थांबा थांबा, आलायच तर माझे उलटे कांड पण बघून जा. तर आज मी बनवत होते भेंडीची भाजी. ते उलटे कांड काय हे व्हिडिओ बघत बघत तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे. तर आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे. बऱ्याच जणांना वाईट वाटतं, बऱ्याच जणांना म्हणजे सगळेच ऑलमोस्ट सगळ्यांनाच वाईट वाटतं, कारण गणपती येतात त्या दिवसाची लगबग आणि आज गणपती जातात ते तो क्षण, असं दोन्ही इतकं विचित्र असतात ना गोष्टी की काही सांगू शकत नाही. ते प्रत्येकाला आपापलं फील होतं, ते असं विचित्र फील होतं गणपती जाणार म्हणून. तर गावाकडे जे आहेत गणपती घालवतात वगैरे किंवा गण गणपतीचं सगळं करतात, सगळे दिवस गणपतीसोबत असतात, त्यांचं तर आहेच. पण शहरात ज्यांच्या घरी गणपती बसवत नाहीत, म्हणजे घरी गण इथं शहरात गणपती बसवत नाहीत पण गावाकडे बसवलेला असतो, त्यांना देखील या गोष्टीचं वाईट वाटतं. आणि त्यांना माझ्या मते जास्त वाईट वाटतं का तर शहरात राहा म्हणजे राहत असल्यामुळे ना जो पूर्ण सण साजरा करायचा असतो तो व्यवस्थित सण साजरा करता येत नाही. काही दोन चार दिवस सुट्टी भेटते, तेवढ्यात जाऊन थोडीफार एन्जॉयमेंट करून परत आपण आपल्या कामाला यायला लागतं. आणि गणपतीची लगबग चालू असताना इथं राहून काम करायचं ना, ह्यासाठी खरंच म्हणजे ह्या कामावर रोज जाणाऱ्या लोकांना मान मानलंच पाहिजे. कारण ते गणपतीच्या एवढ्या छोट्या छोट्या अगदी आरती जरी लावली ना गणपतीच्या पुढं तरी किती समाधान असतं. पण हे बाहेरच्या लोकांना नाही घेता येत, आणि ज्यांना घेता येतं ना त्यांचं खरंच खूप, त्यांची खरी एन्जॉयमेंट गणपतीतली खरं. तर ते गौराईचे तीन दिवस जे असतात ते बापरे एवढी लगबग असते, एवढं काम असतात. बायका तरी पण नटायचं सोडत नाहीत. मस्तपैकी नट्टापट्टा करायचा, गणपती गौरींना नटवायचं आणि सगळा सण एन्जॉय करायचा. खरं हे महाराष्ट्रीयन सण आहेत ना, हे ॲक्च्युली खूप विचार करून आणि भारी बनवलेले आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना कसं व्यवस्थित भारी फील होईल, कसं कामातून वेळ काढून लोक सण करतील आणि त्यानंतर परत आपापल्या कामांना लागून आपापले आयुष्य रेग्युलर जगायला लागतील ना, हे खरंच म्हणजे ही कन्सेप्टच भारी आहे या सणांची. तर बायका या सणांमध्ये ना कुठली एनर्जी घेऊन येतात काय माहिती, पण इतकी एनर्जी असते बायकांमध्ये ना. इतर वेळी पाठ दुखते, हात दुखतोय, पाय दुखतोय, कसं तरी होतंय, महाराष्ट्रीयन आजार, तर हे सगळे आजार होतात. पण ह्या गणपतीच्या वेळात ना एका बाईच्या तोंडातून नसतं की माझं हे दुखतंय, ते दुखतंय, मला असं होतंय, तसं होतंय. सगळं हौसेने पुढं जाऊन करणार, अगदी डेकोरेशनपासून ते गणपतीच्या शेवटच्या दिवशी मोदकांच्या नैवेद्यापर्यंत आणि विसर्जनापर्यंत. तर ही गणपतीतली लगबग ना अशी संपायला नको, असं गणपती जसे जात आता आज जाणार आहेत तर ही लगबग कशाला संपते, ह्याचा त्रास होतोय किंवा वाईट वाटतं याचा की गणपतीचे देखावे वगैरे बघायला जाणं किंवा बाहेर बाकीच्यांचे गणपतीचे डेकोरेशन, शेजाऱ्यांच्या गणपतीचे डेकोरेशन बघणं किंवा आपल्या गणपतीचे डेकोरेशन कसं आहे, मग पुढच्या वर्षी काय करायचं, मग ह्या वर्षी केलं आहे ह्यात काय चेंजेस करायचे, ह्या सगळ्या गोष्टी ना खरंच भारी आहेत. आता गणपती गेलं की हे उद्यापासून सगळंच बंद होईल. आणि ह्या वेळेस जे मोदक बनवलेले असतात ना, म्हणजे गणपतीच्या सीझनमध्ये ह्या दहा दिवसात जे मोदक बनवलेले असतात ना, हे आपण वर्षभर बारा महिने मोदक बनवू शकतो, पण त्या मोदकांची चव या गणपतीच्या दहा दिवसात जे मोदक बनतात ना त्या मोदकांना कधीच येत नाही. म्हणजे बनतात पण भारी, लागतात पण भारी. इतर वेळी बनवलं ना तेवढा इंटरेस्ट नसतो मोदक खाण्यात, पण ह्यावेळी काय माहिती कसं काय एवढा इंटरेस्ट येतो मोदक खाण्यात. आणि तुम्हाला आता समजलेच असेल माझे उलटे कांड काय आहेत ते. मी अख्खी भाजी रिवर्स करून व्हिडिओ एडिट करून टाकला आहे. असंच सहज म्हटलं बघूया कसं वाटतंय म्हणून टाकला होता. तर माझी भाजी क करण्याची पद्धत जर समजली नसेल तर तुम्हाला समजेलच बारकाईने बघितलं तर. सुरुवातीला एक रेसिपी शॉर्टकटमध्ये सांगते तुम्हाला. सुरुवातीला तेल टाकलं आहे, त्यात जिरे कढीपत्ता टाकला आहे, लसूण ठेचून टाकला आहे आणि थोडासा माझ्याकडं खो जी खोबरे जिरे आणि लसणाचा मसाला होता तो त्यात टाकला आहे. आणि त्यानंतर ते मस्त भाजून घेऊन त्यात मीठ टाकलं आहे. मीठ टाकून त्यात बारीक चिरून भेंडी टाकली आहे. आणि भेंडीत आपलं हे शेंगदाण्याचं कूट, भरपूर शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आणि ती ना एकदम अशी स्टिकी स्टिकीनेस पूर्ण जाईपर्यंत दोन तीन वेळा झाकण काढून उघडून काढून उघडून वाफवत राहायचं. झाली भेंडी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि